नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या भयाण प्रवासात स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या भयाण प्रवासाला सुरुवात करूया. गावाच्या शेवटी एक जुना वाडा उभा होता, चांदण्यांचा वाडा. लोक म्हणायचे, तिथे गेलं की परत येणं अवघड. रात्री तिथून कुजबूज ऐकू यायची. काहींनी तर पांढऱ्या साडीतल्या बाईला खिडकीतून पाहिलं होतं. एकदा शहरातून तीन मित्र गावात आले, अमोल, सागर आणि विवेक. त्यांना भूतांच्या गोष्टींवर विश्वास नव्हता. गावकऱ्यांनी सावध केलं, पण ते म्हणाले, फक्त जुन्या इमारतीत वारा घुमतो एवढंच. रात्री ते टॉर्च आणि कॅमेरे घेऊन वाड्याकडे निघाले. आकाशात काळे ढग दाटलेले. चंद्र लपाछपी खेळत होता. वाड्याचा दरवाजा किरकिरत उघडला आणि थंड वाऱ्याने अंग शहारलं. आत सगळीकडे कुळ्याचे जाळे, मोडक्या फोटोंची चौकट आणि हवेत धूळ. अचानक कोणीतरी कुजबुजल्यासारखं ऐकू आलं, कोण आहे तिथे? अमोल म्हणाला, कोण? दिसत नाही. पण उत्तर काही आलं नाही. त्याने टॉर्च पुढे केला. भिंतीवर जुन्या काळातील स्त्रीचा फिकट फोटो होता. तिचे डोळे अगदी जिवंत वाटत होते. सागर हसत म्हणाला, चलो थोडं वर पाहू. पण त्याच क्षणी फोटोचा फ्रेम आपोआप पडला. तीनही मित्र वरच्या मजल्यावर गेले. पायऱ्यांवरून चालताना खर्र खर्र असा आवाज येत होता. वर एक मोठा दरवाजा होता, अर्धवट उघडा. त्यांनी आत डोकावलं. खोलीत जुनं झोळी, मोडकं पियानो आणि एक पांढरा झगा. अचानक पियानो आपोआप वाजू लागला, मंद, दुःखी सुरात. सगळ्यांचे डोळे विस्फारले. विवेक ओरडला, कुणीतरी मस्करी करतंय. त्याने झोळी उघडली. आत जुनं डायरी होतं. त्यात लिहिलं होतं, पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न. आज पुन्हा तो आला. त्याने माझं सगळं संपवलं. जर कोणी हा वाडा उघडला तर माझा राग त्यांच्या मागे लागेल. हे वाचून सगळ्यांच्या अंगावर काटा आला. बाहेर वारा जोरात सुटला. खिडकी आपोआप बंद झाली. तेवढ्यात खाली काहीतरी जोरात आदळलं. सगळे पळत खाली आले, पण दरवाजा आता बंद झाला होता आतून. अमोलने दरवाजा ओढला, पण तो हलत नव्हता. सागरच्या चेहऱ्यावर घामाच्या धारांनी ओघळ घेतला. तो म्हणाला, आपण अडकलोय. खोलीत अंधार गडद झाला. अचानक दिवा चमकला आणि बंद झाला. भिंतीवर सावली हलू लागली, पण तिथे कोणच नव्हतं. सागर थरथरत म्हणाला, ही सावली कोणाची आहे? सावली हळूहळू त्यांच्या दिशेने येऊ लागली. ती स्त्रीच्या आकाराची होती. तिचे केस मोकळे, डोळे लाल चमकणारे. विवेक ओरडला, पण पाय घसरला आणि तो जमिनीवर पडला. जमिनीवर थंड ओलसर हाताचा स्पर्श जाणवला. कोणीतरी त्याचा हात धरत होतं. त्याने किंकाळी फोडली. अमोल आणि सागर त्याला उचलायला गेले, पण विवेक बेशुद्ध पडला होता. त्याच्या गळ्यावर लाल खुणा होत्या.
तेवढ्यात स्त्रीचा आवाज आला, का आलात माझ्या वाड्यात? अमोल म्हणाला, आम्ही फक्त पाहायला आलो होतो. ती हसली, पण तिचं हसणं मानवी नव्हतं, ते काळजात शिरणारं होतं. भिंतीवरचे फोटो पडू लागले, पियानोचा आवाज जोरात झाला आणि संपूर्ण वाडा हलू लागला. सागरने पुन्हा ती डायरी उघडली. पुढच्या पानावर लिहिलं होतं, माझं नाव राधिका. माझ्या नवऱ्याने मला या वाड्यात ठार मारलं. माझ्या आत्म्याला न्याय मिळाला नाही. जेव्हा कोणी या वाड्यात पाऊल टाकतो तेव्हा माझा शाप जागृत होतो. अमोल म्हणाला, कदाचित आपण तिचा आत्मा शांत करू शकतो. त्यांनी खोलीत शोध घेतला. एका कोपऱ्यात जुनं फोटोफ्रेम आणि एक अंगठी सापडली. दोन्हीवर रक्ताचे ठसे होते. अचानक वाऱ्याचा झोत आला आणि त्या अंगठीवर प्रकाश पडला. भूताचा आवाज पुन्हा आला, तो माझा शेवटचा आठवण आहे, मला न्याय द्या. अमोलना अचानक समजलं, डायरीत जिथे ती मरण्याचा दिवस लिहिलाय त्याच दिवशी तिच्या नवऱ्याने वाडा जाळला होता. त्यांनी अंगठी बाहेर अंगणात नेली आणि मातीखाली पुरली. त्या क्षणी वाड्यात एक हलकी उजळ प्रकाशरेषा पसरली. आवाज थांबले, सगळं शांत झालं. तीनही मित्र हळूहळू बाहेर आले. पहाट झाली होती. पक्ष्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. सागर म्हणाला, आपण वाचलो. विवेक अजूनही थरथरत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा दिसत होता. ते गावात परत आले. गावकरी म्हणाले, तुम्ही वाचलात हे चमत्कारच आहे. अमोलने डायरी गावच्या मंदिरात ठेवली. सर्वजण नतमस्तक झाले. परंतु रात्री जेव्हा अमोल आपल्या खोलीत गेला, त्याच्या खिडकीतून पांढरी सावली पुन्हा दिसली. ती राधिका होती. ती हळू आवाजात म्हणाली, धन्यवाद, पण माझा आत्मा अजून पूर्ण मुक्त नाही. अमोलचे डोळे मोठे झाले. खिडकी हळूहळू बंद झाली आणि दुसऱ्या सकाळी वाड्याचा दरवाजा पुन्हा आपोआप उघडला. जणू कोणीतरी अजूनही आतच थांबलं होतं. वाड्याचा शाप अजून संपलेला नव्हता.